नमस्ते शेतकरी बांधवांनो, मी Priyesh Kagwade, N S L industries limited कडून मी आज इथं अ, अ, डुबल धुळगाव या गावी इथं मी आलेलो आहे. तर तिथं येण्याचं कारण म्हणजे इथे एक आपले शेतकरी आहेत, तर त्यांनी अ, तणनाशका तणनाशकाचा मुगाला इफेक्ट झालता, तर त्या प्लॉटवर त्यांनी ॲटोनिकची फवारणी घेतली घेतलेली. तर त्याचे रिझल्ट आपण त्याच्या तोंडून ऐकू. का तुमचं नाव सांगा.
बाळू बाबासाहेब येलूरकर, धुळगाव.
तर काय प्रॉब्लेम झाला आपल्या प्लॉटमध्ये?
तिथं मी शेजारला व- ऊसाचा पलाट होता माझा. ऊस वेळा त्याच्यावर टू फुर्टी आणि राऊंडअप मिसळून मारलं होतं त्या तण तणनाशकसाठी. तर त्याचा धुसकार या मुगावर गेला आणि सकाळी येऊन बघतो तर मूग सगळं पाक लोंबकाळलं होतं, म्हणजे पाक असं करपल्यावानी झालं होतं.
हां,
तर हां तरी ह्या दुकानदाराला मी फोन केला, दुकानदाराने मला लगेच हे ॲटोनिक आणि गुळ असं घालून मला मारायला लावलं. मला एक दोन तासात ते मूग उभा राहिलं.
तुम्हाला एकंदरीत रिझल्ट कसा वाटला ॲटोनिकचा?
अ, अगदी व्यवस्थित चांगलं.
हो, मग तुम्ही सर्व शेतकऱ्यांना विनंती करचाल काय की बाबा फवारावा, रिझल्ट आहेत का चांगले?
हां, सांगणार की, होय सांगणार, हो सांगणार. रिझल्ट अगदी एक नंबरचं.
ठीक आहे.